शिरपूर तालुक्यात युरिया खताचा मुबलक साठा प्रशासनाने उपलब्ध करून देखील शेतकऱ्यांना दिवसभर रांगेत उभे राहूनही खते मिळत नसल्यामुळे शेतकऱ्यांनी नाराजी व्यक्त करीत तालुक्यातील व शहरातील कृषी सेवा केंद्रांची चौकशी करून कारवाई करण्याची मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. तालुक्यातील शेतकऱ्यांची शेती पिकाची पेरणी आटोपल्याने युरिया खतासाठी अनेक दिवसांपासून तालुक्यातील कृषी सेवा केंद्रांच्या शेतकऱ्यांना पायऱ्या घासाव्या लागत आहे. या पार्श्वभूमीवर भाजपचे माजी तालुका अध्यक्ष हेमंत पाटील यांनी काही दिवसांपूर्वीच कृषी सेवा केंद्रांना भेटी देत युरिया टंचाईचा मुद्दा उपस्थित केला होता. त्यांनी तहसीलदार महेंद्र माळी आणि तालुका कृषी अधिकारी संजय पवार यांना रिकाम्या युरिया गोण्यांचे प्रतिकात्मक सादरीकरण करून भरलेल्या गोण्या शेतकऱ्यांना कधी मिळणार असा थेट सवाल केला होता. त्यानंतर प्रशासनाने हालचाल करून बंपर साठा खुला करीत तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी मुबलक युरिया उपलब्ध केला. मात्र सकाळपासून शेतकरी कृषी सेवा केंद्रांवर आणि त्यांच्या गोडाऊनवर रांगा लावून उभे राहून देखील युरिया मिळत नसल्याने शेतकऱ्यांनी संताप व्यक्त केला आहे. तसेच शहर व तालुक्यातील कृषी सेवा केंद्रांची तपासणी करून योग्य कारवाई करण्याची मागणी शेतकऱ्यांनी केली आहे.
माझे नाव मयूर शिरसाट, मी राहणार खर्दे आणि आपण पाहू शकतो असंख्य शेतकरी बांधव इथं जमलेले आहेत. आम्ही सकाळपासून इथं युरियासाठी आम्ही इथं उभे, युरिया खत जे शेतात टाकतात त्याच्यासाठी आम्ही इथं उभे आहेत. आम्हाला दुकानवाले सांगत आहे की तुम्हाला टाइम लागणार, नाही तर पैसे पैसे घेऊन जा, पावती देऊन जा तुमच्या वापस, आम्हाला गरज नाही डायरेक्ट. आणि शेतकरी लोक इथं सकाळपासून बसलेले, पाहू शकता तुम्ही आमच्या मागे एवढे शेतकरी कधीपासून बसलो आपण?
10 वाजेपासून.
सकाळी 9 वाजेपासून बसलेलो दादा आम्ही. एक शेतकरीच्या मुलगा आम्ही फक्त आमच्या शेतासाठी जगाच्या पोशिंदा कधी म्हटला तो शेतकरी असतो आणि शेतकरीला जर तुम्ही तरसवणार तर मग तुम्हाला देव तरसवणार आणि तुम्हाला ते भोगावं लागणार. मग याचे प्रतिसाद उमटणार आणि मग तुम्हाला ते सहन करावं लागणार मग.
आज परत आपल्या तालुक्यामध्ये गेल्या अनेक दिवसांपासून रासायनिक खतांच्या बाबतीत जो युरिया असतो तो युरियाची खूप कमतरता आहे, तुटवडा आहे आणि श्रीपाद कृषी सेवा केंद्र यांचं हे गोडाऊन. आणि आता आम्ही इथून जात असताना आम्हाला इथून दोन तीन शेतकऱ्यांचे फोन आले की आम्हाला गेल्या 4 तासापासून ते 6 तासापासून आमच्या गाड्या उभ्या आहेत. शेतकरी बिचारा त्यांना कसं ते म्हणून आणतो इथपर्यंत आणि दुकानदार आपाप अरेरावी करत असतो. आता देखील त्यांना युरिया मिळत नव्हता आणि आता त्यांना आपण सगळ्या शेतकऱ्यांनी आता आवाज उठवला आणि आम्हाला देखील कळलं. आम्ही आलो त्यावेळेसच इथं त्यांच्याशी थोडी बाचाबाची झाली, त्यांच्याशी वाद नाही, पण जर ते मुद्दाम वेळ घालवत असतील आणि मुद्दाम शेतकऱ्यांना वेठीला धरत असतील तर निश्चितच निश्चितच याच्यासाठी परत रस्त्यावर उतरावं लागेल, काहीतरी मोठं आंदोलन उभं करावं लागेल असं वाटतंय. आणखी अजूनही काही दुकानदार जुमानत नाहीये, शासनाच्या आदेशाला हरताळ फासताना दिसत आहेत. युरिया उपलब्ध असूनही युरिया दाबला जातोय अशी कंप्लेंट काही शेतकरी बांधव करत आहेत. त्याला श्रीपादवाल्यांना आम्ही जोरात बोललो, त्यांना खडसावून सांगितलं आणि की लवकरात लवकर सुरू करा. आता सर्व युवा शेतकऱ्यांनी त्यांना जाब देखील विचारला आणि जाब विचारल्यानंतर आता 5 मिनिटापूर्वी खत सुरू झालेलं आहे. 10 वाजेपासून आलेली आहेत. त्यांचे किती हाल झाले असतील. हे ना न्याहारी आणतात, त्यांना वाटतं की आपल्याला गावात गेल्यावर लगेच खत भेटेल. आणि काही व्हिडिओ कालपासून फिरतायत, विनामूल्य भेटेल किंवा खत चालू आहे. विनामूल्य तर भेटत नाहीये आणि खत सुरू आहे, तर मग ही अवस्था काय, ही दयनीय अवस्था शेतकऱ्याची काय, हा एक प्रश्न माझा आहे या व्यवस्थेला.